हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला ह- हवे. चला, नवीन दिवसाची आणखीन एक नवीन सुरुवात करू. हो मानसी, करायची का?
हा.
तर आज मी आमच्या घरमालकीन अं, काकू त्यांच्या घरी हळदी कुंकू होतं. तर हळदी कुंकाची काकून एवढी सुंदर तयारी केली होती की एकदम नंबर एक. आणि काकू एवढ्या छान आर्टिस्ट म्हणल्यासारखं रांगोळी एवढी सुंदर काढतात त्यांनी, खूपच छान काढतात बरं का. आणि इतकी सुंदर सुंदर रांगोळी वगैरे काढून आणि पूर्ण पायऱ्यांनी वगैरे त्यांनी स्वच्छ धुवून एवढी म्हणजे हळदी कुंकाचा सण म्हणल्याच्या नंतर तयारी तर भरपूरच करावी लागते, पण त्यांनी सगळं व्यवस्थित करून छान अशी सुटसुटीत रांगोळी काढली. त्यानंतर इथंच काकूच्या फ्रेंड आपलं राऊत काकू आहेत आणि त्या हळदी कुंकाला आलेल्या दुसऱ्या काकू आहेत. काकूला म्हणलं थांबा थोडंसं वर व्हिडिओ काढत यायले. मग काकू थांबल्या थोडं वरच. मला हे एवढी म्हणजे छान वाटलं ना काकूची रांगोळी बघून, म्हणजे खूपच सुंदर. हे एकदम किती ॲक्टिव्ह काढले असं बरोबर. मला तरी एवढी छान रांगोळी ना, पण काकू खरंच त्यांचं नामोल करण्यासारखी रांगोळी काढल्या काढली. आणि इथं तुळशी मातेला पण खूप छान केलेलं आहे त्यांनी. आपलं मानसीनं तर मग तिथं झोका खेळायला सुरुवात केली. मी तिला दिलं खेळू, खेळ बाळा म्हणलं. त्यानंतर काकूला म्हणलं, काकू चला आपल्याला आज तुमचा व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर अपलोड करायचा आहे. तर काकूनं हो म्हणल्या, मला बोलवलं होतं अगोदरच व्हिडिओ अप करा टाकायचा आहे म्हणून. काकूनं छान अशी लक्ष्मी मातेची आपल्या पूजा करून घेतली. आणि पूजा केल्याच्या नंतर आज हे हळदी कुंकू जे ठेवलं होतं ते काकू आणि काकूच्या एक फ्रेंड आहेत राऊत काकू, त्या दोघींनी मिळून ठेवलं होतं. खूप छान इतकी सुंदर तयारी केली होती आणि त्यांनी म्हणजे नंबर एकच. मग चला म्हणलं, राऊत काकूला पण माहिती नव्हतं मी व्हिडिओ काढणार होते म्हणून. त्यांना टाईमवर सांगितलं की काकू पण आल्या आणि किती सुंदर बनवलं हे स्वतः त्यांनी हातानं घरी लक्ष्मी मातेला छान अशी साडी घातली, परत तिचा मुखवटा गजरा वगैरे लावून, परत अलंकार आपले लक्ष्मीचे एकदम नंबर एक होते. आणि मग काकू म्हणले अगोदर आपण ओटी भरून घेऊ. म्हणजे बायका येऊन बसल्या होत्या तिथं हळदी कुंकाला. आणि मी मुद्दामूनच व्हॉइस ओव्हर करत आहे कारण बायका भरपूर बोलल्या होत्या, बोलत होत्या मध्ये थोडं गाणे सुरू, मानसीचा गर्दा सुरू होता म्हणून मी व्हॉइस ओव्हर घेत आहे सध्या. तर आपलं राऊत काकूंनी सर्व बायकांना कुंकू लावून हळदी कुंकू लावून घेतलं आणि परत इकडं काकूंनी वाण दिला. तर खरंच मैत्री असावी तर ह्यांच्यासारखी. मी किती दिवस झाले ह्यांना बघते, एकदम जिवलग मैत्रिणी आहेत त्या दोघीजणी आणि एवढ्या हसक्या आणि एवढ्या बोलक्या की म्हणजे सांगण्या इतकंच कमीच आहे, म्हणजे इतक्या छान आहेत त्या. आणि छान दोघींनी पण मानसीचं मध्येच होतं काकू हे कशाला ते कशाला, पण काकू बोलत बोलत तिचं करत होते तिला. आणि ती काकांना खूप घाबरते मानसी, काका तुला इंजेक्शन देतो म्हणते मानसी, शाळेत जाते का नाही असं तसं. तिला वाटलं ते काका यायलेत काही की म्हणून विचारत होत्या काकूला. तर ह्या दोघींनी मिळून असं पटापट पटापट एकदम झटकीपट केलं आणि इतक्या सुंदर दिसत होत्या दोघी पण की असं दिष्ट लागण्यासारख्याच दिसत होत्या एकदम असं. आणि मानसीचं सुरूच होतं रोडकडं बघणं काका यायलेत का. त्यानंतर या दोघींनी पण छान असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. खरंच म्हणजे लक्ष्मीचे रूप असल्यासारखं दिसायले दोघींकडं बघितल्याबरोबर, एकदम नामोल करण्यासारखंच. तर एकदम छान असं त्यांनी स्वतःसाठी पण काढा म्हणलं वेळ, चला आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. तर काकूला मी दुपारीच बोलले होते, त्याच्यामुळं काकूनं एकदम मी गेल्याबरोबर पटापट पटापट कामं आवरले आणि फोटो वगैरे मी त्यांच्या भरपूर काढून दिल्या काकूच्या. आणि इतक्या छान पोज तर देतात काकू फोटो काढते वेळेस, खूपच मस्त. काढू फोटो म्हणलं की एकदम फ्रेश राहतात दोघी पण, थोड्या पण नाराज होत नाही तर असं का तसं का. मी व्हिडिओ करत होते, काकू स्वतःच हळदी कुंकू लावणं माझ्याकडे बघणं, हळदी कुंकू लावणं माझ्याकडे बघणं, पण मला पण एवढं भारी वाटत होतं ना ते हसत हसत बोलत बोलत. आणि वर्षातला हा पहिला सण आपला संक्रांत असते जानेवारी महिन्यामध्ये आणि शेवटचा सण हा आपला दीपावली असतो. तर पहिल्या सणाला आपण किती गजबज तयारी करत असतो आणि हा बायकांचा सण असल्यामुळं तर रोज हळदी कुंकू, रोज वेगवेगळ्या साड्या घालणं, नटणं आणि आपले सौभाग्याचे अलंकार घालणं कितीतरी छान असं मस्त. आणि दीपावली ही आपल्या शेवटचा सण, त्यामुळं तो पण आपण एकदम आनंदात आणि दणदणीत साजरा करतो. तर काकूने इथं मसाला दूध बनवलं होतं आलेल्या बायकांसाठी सर्व. तर काकून सगळ्यांना दूध दिलं. तोपर्यंत राऊत काकूने इकडलं आवरलं. काकूच्या इनबाई पण आहेत तिथं बसलेल्या, त्यांना थोडा वेळ काकू गप्पा मारत बसल्या. काकू काकूंच्या विनबाईला गप्पा वगैरे मारत होत्या. तोपर्यंत इकडं आपलं काकूनी ह्या दुसऱ्या काकूनी सर्व सर्व करून घेतलं, म्हणजे आलेल्या पटपट बायकांना हळदी कुंकू लावणं आणि त्यांना नाश्ता वगैरे देणं आणि काढून देणं. तर काकूला म्हणजे खूप आवडते, काकू पण खूप हौशी आहेत बरं का, किती छान सगळं केलं. काकू व्हिडिओ करूत म्हणलं की या म्हणले आपण हळदी कुंकाचा व्हिडिओ करू, तर खरंच म्हणजे मस्त वाटलं. आणि काकूनी मला तिथं देवीच्या समोर बोलून आपण इथं व्हिडिओ करूत म्हणल्या, मी म्हणलं चला करू आपण. म्हणजे खरंच जीवन एकदाच आहे आणि खूप अनमोल आहे, त्या जीवनाचा खरंच फायदा करून घ्यावा. एवढं छान आता मी सध्या यूट्यूबमध्ये आल्यानं मला कळायलंय की बायकांना पण म्हणजे आहे गडे आवड, पण ते आवड असल्यामुळे एवढं छान मला प्रतिसाद द्यायलात ना त्यांनी हळदी कुंकाला गेल्याच्या नंतर, तर खूपच छान. मग काकूंचं दर्शन वगैरे घेतलं, तिळगुळ खाल्ला. काकू म्हणले आमचा तिळगुळ सांडू नका आणि आम्हाला भांडू नका, अशी आमची झाली थोडीशी हशी मजाक. मग त्यानंतर त्या दुसऱ्या पण काकू बसल्या होत्या, त्यांना पण एवढं भारी वाटत होतं, म्हणजे बघतच बसल्या त्यांनी. खरंच गडे एवढं छान आणि एवढं सुंदर बनवले लक्ष्मीचं रूप. आणि मग मी राऊत काकूला पण म्हणलं काकू या आता दोघींचा व्हिडिओ करू म्हणलं एकदा. तर त्या दोघींना पण लक्ष्मी उभा केल्यासारख्या मी एकदम उभा केलं आणि मी जसं सांगेल तसं त्यांनी करत राहिल्या. त्याला एवढं म्हणजे हौस वाटत होती की बापरे म्हणजे कितीतरी छान वाटायले. आणि त्यानंतर मग काकू म्हणले या तुमचा पण व्हिडिओ करू चला, म्हणलं मी पण येते तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये. तिथे एक छोटी दिदी होती, त्या दिदीला म्हणलं व्हिडिओ घे. त्या दिदीनं खूप खूप नंबर एक व्हिडिओ घेतले, खरंच नाही त्या दिदीचं नामोल करण्या इतके तिनं छान व्हिडिओ घेतले. त्यानंतर मग मी काकूचे आणि राऊत काकूचे फोटो काढून घेतले बाहेर. काकूला म्हणलं या आपण थोडेसे ना तुमचे मी फोटो काढते. मग त्यानंतर तिथल्या बसलेल्या काकू म्हणल्या आता आगाव काकूसोबत एकदा झाला, आता राऊत काकूसोबत एकदा हळदी कुंकू. मी म्हणलं चला डबल आणखीन एकदा चान्स, हळदी कुंकाला कोण नको म्हणते, एवढं सौभाग्याचं आहे. तर मला तिथं एका दुसऱ्या काकूने ओळखलं की गेल्या वर्षी मी होम मिनिस्टरमध्ये मिक्सर जिंकलं होतं. तर त्या काकू मला म्हणल्या तुम्हीच मिक्सर जिंकणार आहे का? पण मला एवढं म्हणजे मस्त वाटलं आणि एवढं हसायला आलं, अरे मला कोणतरी असं ओळखतंय गडे. आणि खरंच म्हणजे छानच आहे.
आपल्यासारखं.
काकूनी मला मान दिला.
आता मला तर नाही.
मग काकू कसं वाटायला आता युट्यूबवर येणार आहेत तुम्ही?
छान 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 वाटायला हळदी कुंकू छान वाटतं.
हा छान वाटायला.
वर्षातून एकदा संक्रांत येते.
हा
हे बाय कसं लेडीजचं सगळं आहेवाचं असतं म्हणून संक्रांतीला छान वाटतं.
हा हा
त्या एकमेकीच्या भेटीगाठी होतात, आपल्याला बरं वाटतं.
हा
तिळगुळ घेतो, एरी तर भेटी होत नाही.
असं
या निमित्ताने तरी आपण एकूण येतो, बोलतो, चालतो.
हम्म
त्याच्यामुळे हे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तीळ खाली सांडू नका, तीळ तीळ आम्हाला फाडू बी नका एकूण एकीला कोणी.
हा इकडे या. हा
सांडू नका ना आम्हाला भांडू नका.
अगं बाई इकडून
मला लॉक काढून द्या.
नाही, त्याला काही नाही, लॉक नाही.
या माहिती का इकडून या.
काय काढून देऊ?
हा हा घे असं.
असं या या पवार तुझं असं सगळ्या दिसते असं.
मानसी थांब.
आवर आवरीन.
आणि रोजच आहे ना मग काय एवढं
जोरात.
या गो बाई.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणायचं.
शुक्रवार. हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
तुम्ही राहिला होता.
Happy happy Sankrant, happy happy Sankrant, happy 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 Sankrant, happy happy Sankrant.
Happy Sankrant, happy Sankrant.
नाही ते ते बसणार नाही हा.
काकू फक्त तरी कसं वाटतंय
आता असं ठेवताना काकूचा तुम्ही व्हिडिओ घ्या.
घ्यायले.
आता ठेवतो झालं तुम्ही काकूचा
हे नाही चांगलं दिसत.
घ्या, ठेवता चांगलं हो.
त्याचा जीव गवत आले.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.